नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
खरातमळा आळते येथे दुपारी घरफोडी, रुपये 70 हजाराचे दागिने लंपास. खरातमळा आळते, तालुका हातकणंगले येथे दुपारी घरात घुसून अज्ञात चोरट्यांनी तब्बल 70 हजारांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी अमोल बारलासो खरात, वय वर्ष 36, यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात चोरट्यांविरुद्ध 364/2025 प्रमाणे कलम 454, 457, 380 अंतर्गत गुन्हा दाखल नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी हे खाजगी नोकरी करणारे असून दिनांक 17 जुलै 2025 रोजी दुपारी 12:45 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या अनुपस्थितीत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या चुलत्याच्या घराकडील मागील दारातून प्रवेश केला. त्यानंतर भिंतीवरून उडी मारून बेडरूममध्ये घुसून लोखंडी तिजोरी उघडून कपाटातील कपडे अस्ताव्यस्त करत तिजोरीतील डब्यामधील दागिने चोरून नेले. चोरीस गेलेल्या दागिन्यांमध्ये 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे बोरमाळ किंमत अंदाजे 20,000 आणि 1 तोळ्याची सोन्याची गंठण किंमत अंदाजे 50,000 असा समावेश असून एकूण चोरीचा मुद्देमाल हा 70 हजारांचा आहे. या प्रकरणाचा पुढील तपास police head constable Bhosale, police head constable 2095 हे करत आहेत. चोरी झाल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घेण्यात येईल अशी माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.